हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर.
अशा आपल्या मटऱ्या तयार.
तर आज मी बनवते मेथीची मटरी. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे. तर चला मग इथं मी ना एक पिंडी ना मेथीची भाजी घेतलेली आहे. ही भाजी नीट करून स्वच्छ धुवून पाणी नितळायला ठेवून दिलेली आहे. तर बघू शकता आता आपल्या मेथीच्या भाजीमधलं ना पूर्णपणे पाणी नितळलेलं आहे. तर बघा आता ही मेथी ना जेवढं बारीक होईल तेवढी ना बारीक करून घेणार आहे. जास्त भाजीमध्ये ना मागच्या काड्या तेन घ्यायच्या नाही, फक्त कवळे पानं पानं घ्यायचे आहेत. तर बघा आता बारीक अशी ना मेथी मी कट करून घ्यायची. तर बघा सगळी मेथीची भाजी मी याच पद्धतीने बारीक अशी चिरून घेते. आता तुम्ही बघू शकता आपली मेथीची भाजी ना सगळी अशी ना बारीक चिरून झालेली आहे. तर आता काय करायचं आहे, कढई ठेवायची आहे गॅसवर गरम करायला. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून झालं की तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये ना बारीक चिरलेली मेथीची भाजी घालायची आणि मेथीची भाजी छान अशी परतवून घ्यायची आहे. मेथीची भाजी जर कवळी असेल तर नाही परतवलं तरी चालेल, पण ना आता इथं थोडीशी ना निब्बर वाटत होती भाजी, त्यामुळं ना मी परतवून घेते. आता मेथीची भाजी ना चांगलीच अशी तेलामध्ये परतवून घ्यायची, कारण की ना मेथीच्या भाजीला ना हलकासा ना कडूपणा असतो, मग तो परतवून घेतलं ना मेथीतला सगळा कडूपणा जातो, त्याच्यामुळं चांगली अशी परतवून घ्यायची. तर आता मेथीची भाजी परतवून झालेली आहे. तर बघा दुसऱ्या साईडला ना मी इथं एका भांड्यामध्ये ना एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्यात ना चार चमचे रवा घालून घेते. तर तुम्ही इथं अर्धा रवा आणि अर्ध बेसनही घालू शकता किंवा नुसता रवा किंवा नुसतं बेसनही घालू शकता. तर आता रवा घालून झाल्यानंतर एक चमचा ना ओवा घालून घेतला, त्यानंतर एक चमचा जिरे घालून घेतले, त्यानंतर एक अर्धा चमचा ना लाल तिखट घालून घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर तर बघा तिखट घालून झाल्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे तीळ घालून घेतली आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ घालून झाल्यानंतर एक चमचा ना तेल गरम करून घेतलेलं होतं कडकडीत असं तेल घालून घ्यायचं. तेल गरम करूनच घालायचं आहे. तर गरम तेल घातल्यामुळं ना मटरीला खुसखुशीतपणा येतो, त्याच्यामुळं ना गरम तेल घालून घ्यायचं. आता तेल घालून झाल्यानंतर तेल आणि पीठ चांगलं असं ना मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर परतलेली मेथीची भाजी थंड झालेली आहे, तर आता ती घालून घ्यायची आहे. आता मेथीची भाजी घालून झाल्यानंतर पीठ आणि मेथीची भाजी छान असे ना सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. अगोदर पाणी न घालता चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि पुढं लागलं तरच मग पाणी घालून घ्यायचं आहे.
तर बघू शकता चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता याला थोडंसं पाणी घालून ना मी घटसर असा ना गोळा मळून घेणार आहे. तर पाणी एकदाच घालायचं नाही आहे, थोडं थोडं करूनच घालायचं आहे. तर आता बघू शकता छान असा ना आपला घटसर गोळा तयार झालेला आहे. अजून याला थोडंसं मऊ करून घेतलं आणि आता हे गोळा मळून झाल्यानंतर बघा एक दहा मिनटासाठी ना याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर आता बघू शकता एक दहा मिनटं होत आहेत, तोपर्यंत आपण ना याच्यासाठी ना एक <clears throat> batter तयार करून घेऊया. तर सगळ्यात पहिलं बघा इथं मी ना दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरऐवजी ना गव्हाचं पीठही वापरू शकता. त्यानंतर बघा दोन चमचे ना तूप घालून घेणार आहे. तर तुपाऐवजी तुम्ही तेलही घालू शकता. तर आता तूप घालून झाल्यानंतर बघा ह्याची छान स्मूथ होईपर्यंत ना ह्याचं हलवून अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता बघू शकता छान असं ना मिक्स करून झालेलं आहे. तर आता जशी आपली केकची क्रीम असते ना त्या टाईपची याला ना पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे आणि एक दहा मिनटंही झालेले आहेत. आणि आपलं बघू शकता मटरीचं ना पीठ छान असं ना तयार झालेलं आहे. ह्याला थोडंसं मी ना मऊ करून घेते तेल लावून. तर आता छान असं मऊ झालेलं आहे. तर आता इथे मी ना चार गोळे करून घेणार आहे. तर एक वाटी गव्हाच्या पिठापासून बघा चार अशा ना गोळे तयार झालेले आहेत. तर आता सगळ्यात पहिलं बघा एक गोळा घेऊन ना वरी थोडंसं पीठ घालून घ्यायचं आणि याची छान अशी ना आपण जशी चपाती करतो ना त्या टाईपचं याला ना लाटून घ्यायचं आहे. जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही, अशी ना चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी चपाती आपली लाटून झालेली आहे. तर आता याला काय करायचं आहे, आपण जे ना पेस्ट बनवून ठेवलेली आहे ती पेस्ट आता याला लावून घ्यायची आहे. तर सगळ्याच पूर्ण चपातीला ना पेस्ट लावून घ्यायची आहे. आता पेस्ट लावून झाल्यानंतर बघा आता याच्यावर ना थोडंसं कोरडं पीठ घालून घ्यायचे आहे. तर बघा आता पीठ घालून झाल्यानंतर आता ना चपातीच्या ना दोन साईडना मुडपून घ्यायच्या आहेत आणि त्याला पण ही जी पेस्ट बनवून ठेवलेली होती ती लावून घ्यायची. परत कोरडं पीठ घालायचं आणि परत ना राहिलेल्या दोन साईड असतात ना ते आपण फोल्ड करून घ्यायच्या, त्याला पण पेस्ट लावायचं असं ना मोठी, त्याला परत लाटून घ्यायचं. आता लाटून झाल्यानंतर परत एकदा त तसंच सेम जसं आपण पहिलं मुडपून घेतलेलं होतं त्याच टाईपचं मुडपून घ्यायचं आणि याचा ना चौकोनी जसा पराठा असतो आपला त्या पराठ्या टाईपचं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता हे लाटून झाल्यानंतर परत याला ना फोल्ड करून घ्यायचं आणि त्याच्यावर ना परत पेस्ट लावायची आणि असं लांबकं लाटून घ्यायचं आहे. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघता ना त्या टाईपचं असं जास्त हा जोर देऊन याला लाटायचं नाही आहे, हलकंसं लाटायचं आहे. तर लाटून झाल्यानंतर बघू शकता असं ना आपल्याला पुन्हा असे छोटे छोटे ना कट मारून घेऊन अशा मटऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत लांबक्या लांबक्या. आणि असं फोल्ड केल्यानं ना लेअर येतात मटरीला, त्याच्यामुळं ना असं करून लाटायचं आहे. तुम्ही ना नाहीतर गोल आकारच्या ही मटऱ्या बनवू शकता, पण अशा करून बघा खूप छान आणि खुसखुशीत बनतात. आणि अशा पद्धतीने केल्यानं ना मेथीच्या मटऱ्यांना कडूसुद्धा लागणार नाहीत, खूप छान आणि टेस्टी बनतील. तर बघा या पद्धतीनं मी सगळ्या मटऱ्यांना कट करून घेतलेल्या आहेत, बघू शकता. आणि ह्या मटऱ्यांना जास्त पातळी करायच्या नाहीत, थोड्याशा जाडच ठेवायच्यात. आता मटऱ्या करून झाल्यानंतर बघा आता कढईमध्ये ना तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे, जास्त गरम हे होऊ द्यायचं नाही आहे आणि जास्त थंडही ठेवायचं नाही आहे. मीडियम फ्लेमवर छान असं ना तेल गरम होऊ दिलं आणि ना आता ह्याच्यामध्ये आपण आपल्याला मटऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आता बघू शकता आपलं छान असं तेल गरम झालेलं आहे, जसं आपल्याला पाहिजे तसं. तर बघा आता याच्यामध्ये ना एक एक करून ना मटऱ्या सोडून घेऊया. मीडियम गॅसवरच आपल्याला मटऱ्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर आता बघू शकता छान असा ना मटऱ्यावाला कलर आलेला आहे आणि लेअर पण छान सुटलेली आहे, बघू शकता. तर आता बघा याला थोडं थोडंसं अजून थोडंसं तळून घेणार आहे. आता बघू शकता आपल्या मटरीला कलर किती छान आलेला आहे आणि लेअर पण छान अशा सुटलेल्या आहेत, बघू शकता. एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा आपल्या मटऱ्या तयार झालेल्या आहेत. तर आता बघा याचप्रमाणे ना मी सगळ्या मटऱ्यांना तळून घेते. तर तुम्ही बघू शकता खूप छान आणि टेस्टी आणि अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीनं आपल्या मेथीच्या मटऱ्या तयार झालेल्या आहेत. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर तुम्हाला ना मटऱ्या मी दाखवते किती कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा तयार झालेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता मटऱ्याला का लेअर पण छान अशा सुटलेल्या आहेत.
तर आता याला तोडून दाखवते तुम्हाला. हे बघू शकता किती खुसखुशीत झालेले आहेत. हे बघू शकता, हे बघू शकता. ह्या कमीत कमी दोन आठवडे टिकू शकतात चांगल्या.